मान्य अध्यक्ष महोदय, अध्यक्षपदावर आपली बिनविरोध निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अशा एका राजकीय वातावरणामध्ये आपली बिनविरोध निवड झालेली आहे की आज महाराष्ट्रामधली परिस्थिती बघितली तर कोण कोणाचं मित्र, कोण विरोधी पक्षामध्ये वाटाघाटी चालू ठेवतच विरोधी पक्ष. अध्यक्ष महोदय, आज राज्यामधली परिस्थिती अशी आहे की सगळी वर्तमानपत्र आणि टीव्ही बघितल्यानंतर राजकीय विश्लेषकांना सुद्धा वेड्याच्या इस्पितळामध्ये पाठवावं लागेल, त्यांना सुद्धा वेड लागेल, अशा परिस्थितीमध्ये आपली बिनविरोध निवड होते. याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. साधारणतः सत्तारूढ पार्टीचा अध्यक्ष नेहमीच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहिलेला आहे आणि अठरावे अध्यक्ष म्हणून आपण आता विराजमान झालाय. तसं बघायला गेलं तर देवेंद्रजी, आपण थोडंसं भाग्यवान आहात की विदर्भाला खडसे साहेब, मी आपल्या मताशी सहमत आहे, ते पूर्णच भाग्यवान आहेत. अगदी पंढरपूरमध्ये आपण मळमळ व्यक्त केली तरी सुद्धा, आणि सुधीर भाऊ, आपण आमदारांची जमवाजमव केल्यावर सुद्धा गडकरी साहेबांना सुद्धा ते भारी ठरले, त्यामुळे ते पूर्ण भाग्यवान आहेत. आता तुम्हा तिघांचा ओळीने उल्लेख केल्यानंतर आमच्या तावडे साहेबांना असं वाटायला नको की माझ्यावर अन्याय केला. तावडे साहेब, तुम्ही सुद्धा भाग्यवान आहे की किमान गृहमंत्री राहिलं, गृहमंत्र्याचं दालन तरी आपल्याला मिळालं. हा अध्यक्ष महोदय, चांगली गोष्ट आहे, मी त्यांचं अभिनंदन करतोय, चांगल्या हेतूने बोलतोय मी.
अभिनंदनाचा ठराव अध्यक्षावर आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडेच येणार आहे, पण हे सगळे कर्तृत्वान असल्यामुळेच आपली बिनविरोध निवड झालेली आहे. अध्यक्ष महोदय, फार कमी वेळामध्ये फार हुशार राजकारणी ही प्रतिमा तुम्ही निर्माण केलेली आम्हाला मान्य करावी लागेल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा होणाऱ्या मुख्यमंत्र्याला, होणाऱ्या सरकारला अनेकाचा पाठिंबा मागत जावं लागतं, पण इथं आम्ही सगळेजण पाठिंबा मागे घेऊन त्याच्या लागलोय अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अध्यक्ष महोदय पाठिंबा कोणाचा घ्यायचा हा जर मोठा प्रश्न कोणासमोर पहिल्यांदा निर्माण झाला असेल तर तो आपल्यासमोर निर्माण झाला. पाठिंबा मागायचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अध्यक्ष महोदय, पण पाठिंबा कोणाचा घ्यायचा, ठीक आहे, त्यातनंही आपण योग्य निर्णय घ्याल. आतापर्यंत योग्य निर्णय घेताय असं सिद्ध झालंय. अध्यक्ष महोदय, आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मी मूळ विषयावर येतो. अध्यक्ष महोदय, ह्या सभागृहातला एकंदरीत आपला कालावधी बघितला तर त्या बाजूपेक्षा या बाजूलाच आपण अधिक वेळ व्यतीत केलेला आहे, आपला अधिक कालावधी गेलेला आहे. त्यामुळे आपलं अधिकचं लक्ष थोडंसं या बाजूवर असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या या मित्रांना त्यांनी न्याय नाही दिला, पण डायसवरून अध्यक्ष महोदय आपण तरी न्याय दिला पाहिजे अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. म्हणजे तुम्हालाही आणि आम्हालाही, आम्ही आपल्याला लागू नाही. ते जसं तुम्ही गुलदस्त्यात ठेवलंय तशी आमची भूमिका सुद्धा विश्लेषकांना वेड लावणारीच आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीत आजपर्यंतची आपली कारकीर्द बघितली तर अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून एका यशस्वी शेतकऱ्यापासून एका चांगल्या लोकप्रतिनिधीची भूमिका आपण पार पाडलेली आहे. काही काळ आपण मंत्री म्हणून सुद्धा काम केलं, पण या बाबतीत माझी इतकीच विनंती अध्यक्ष महोदय, आपण मंत्री असताना आम्ही आपल्याला खूप सतावलं होतं, त्यातल्या काही आठवणी आपण मनामध्ये ठेवू नका. तेवढं मात्र आपण उच्च परंपरेसाठी मोठ्या मनाने विसरून जा. पण या बाजूने अध्यक्ष महोदय आपण असताना अतिशय पोटतिडकीने मांडलेले शेतकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न, कष्टकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न, उपेक्षित घटकाबद्दलचे प्रश्न हे अजूनही आमच्या स्मरणामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, त्या खुर्चीला न्याय देताना महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेला आपण न्याय द्याल अशा अपेक्षा तर मी व्यक्त करतोच, पण सरकारला वाचवताना महाराष्ट्रातली जनता वाचवली पाहिजे याला आपण प्राधान्य द्याल असा आपल्याकडून पूर्णपणे विश्वास बाळगतो. अध्यक्ष महोदय, फार काम आणि फार कष्ट आम्हाला नाहीत. सुधीर भाऊ, मागली पाच वर्ष माझी मागली भाषणं काढून आपण वाचून दाखवली. तुमची भाषणं तर विधानसभेचं सत्र सुरू व्हायच्या अगोदरच आम्ही कलेक्ट केलेली आहेत. अध्यक्ष महोदय, मला पूर्णपणे विश्वास आहे की या राज्यामधला कापूस उत्पादक, ऊस उत्पादक, धान उत्पादक आणि जिरायत शेतकरी, कष्टकरी यांना आपण न्याय देण्याची भूमिका स्वीकाराल. भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये अध्यक्ष महोदय, आता आपण कुठल्या पक्षाचे राहिलेला नाही, पण आपल्या भूमिका, मूळ भूमिका लगेच कोण बदलत नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना न्याय मिळताना सहा हजार रुपये क्विंटल कापसाचा दर झाला पाहिजे ही आग्रही मागणी सगळ्या दिग्गज नेत्यांनी केली होती आणि आपण खूप आग्रहाने ही मागणी शेतकऱ्यांच्यासाठी लावून धरत होता. अध्यक्ष महोदय, आता शेतकऱ्यांच्या वतीने, कष्टकऱ्यांच्या वतीने त्याच मागण्या आम्ही करू, त्यावेळी थोडंसं आमच्याकडे नजर ठेवा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आणखी एक चांगली सूचना करीन की आयुष्यातले फक्त पाचच वर्ष या बाजूला काम करण्याची संधी मिळाली, पण बोलण्यापेक्षा सुद्धा अध्यक्षांचं लक्ष वेधावं म्हणून अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे ओरडण्यासाठी जितकी ताकद गेली तेवढी भाषणं करण्यासाठी गेली नाही अध्यक्ष महोदय. आणि आता तर थोडीशी अधिकचीच ताकद लागेल अध्यक्ष महोदय. आमची विनंती अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या धर्तीवर सन्माननीय सभासदांनी हात वर केला की बोलण्याची इच्छा असलेल्या वक्त्यांची नावं आपल्या समोर येतील, प्रश्न विचारणाऱ्यांची नावं आपल्या समोर येतील आणि आम्हाला ओरडावं लागणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या समोरची नावं बघून बोलण्याची संधी मिळेल अशी जर सुधारणा आम्ही केली तर मग सभागृहामध्ये सुरुवातीलाच बोलण्याच्या संधीसाठी होणारा गोंधळी थांबेल. अध्यक्ष महोदय, आणखी सूचना भविष्यामध्ये सुद्धा निश्चितपणाने करता येतील, पण एकंदरीत आजपर्यंत आपलं कामकाज बघितल्यानंतर, संसदीय योगदान बघितल्यानंतर ही जी दिग्गजांची अठरा जणांची जी यादी अध्यक्ष महोदय, तीच चांगली परंपरा आपण टिकवाल, त्यामध्ये भर टाकाल असा आम्हाला निश्चितपणाने विश्वास वाटतो. अध्यक्ष महोदय, आज आपलं अभिनंदन करताना मी पुण्याच्या दोन सुपुत्रांचं, एका सुपुत्राचं अभिनंदन आणि दुसऱ्याला शुभेच्छा देणार आहे. अध्यक्ष महोदय, दिलीप वळसे पाटलांनी आपल्या अगोदर अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. अध्यक्ष महोदय, ज्यावेळी ते अध्यक्ष झाले त्यावेळी एक आक्रमक नेता, आक्रमक मंत्री अशी त्यांची प्रतिमा होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते एक प्रमुख नेता होते. त्यामुळं निपक्षपातीपणाने काम करतील का अशा पद्धतीचे जे संशय व्यक्त केले जात होते पाच वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये अध्यक्ष महोदय त्या सगळ्या शंकांना कृतीने उत्तर देत एक यशस्वी अध्यक्ष म्हणून त्यांनी आपली नोंद निश्चितपणाने केलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या संसदीय परंपरेसाठी जे योगदान दिलंय त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आमचे सहकारी मित्र काँग्रेसचे गटनेते का विधिमंडळ विधिमंडळ नेते विखे पाटील साहेबांनी बापट साहेब आपल्याला सुस्कारा टाकल्याबद्दलच्या शुभेच्छा दिल्या. खरं आज चेहऱ्यावर थोडंसं तेज आहे, पण किमान आपण मंत्री झाला पाहिजे, नाहीतर ते पण नाही हे पण नाही, दुफाटणं वगैरे असा शब्द मी वापरत नाही, पण दोन्ही घरचा पाहुणा उपाशी हे बी नाही तेही नाही असं मोकळं राहायची पाळी आपल्यावर येऊ नये. आपल्याबद्दल नेहमीच आमच्या चांगल्या भावना आहेत. खरं तर आपण सिनियर होता पहिल्या यादीतच, पण चंद्रकांत पाटील साहेब पुण्याचे असून सुद्धा अहमदाबाद पर्यंत वजन थोडंसं त्यांचं आपल्या तुलनेमध्ये कमी पडलं. ठीक आहे, पण मिळू शकते संधी, पण निश्चित काय होईल काय सांगता येत नाही. आमच्या शुभेच्छा आहेत यातनं सुटकारा झाल्याबद्दल आणि भविष्यामध्ये काय मिळावं यासाठी सुद्धा. आता मिळेल का नाही ते आम्ही कसं सांगावं, कारण आता काहीच सांगता येत नाही. पण थोडंसं पुण्यापेक्षा नागपूर भारीच ठरलं. ठीक आहे, आपल्याला ही संधी मिळावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी आपल्यालाही देतो. आणि अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा आपल्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या सदनाच्या संसदीय परंपरा अनेक चांगल्या पद्धतीच्या व्हाव्यात अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी आपल्याला देतो आणि आपलं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.